पप्पा या.
त्याला काय? अरे दादाचा बर्थडे तुझ्या. मम्माने काय आणलंय?
चल माही चल.
केकच आणला का?
हो. चलो.
हो.
ते बघ, हे बघ, हे बघ काय.
ते हे आण ना बेबी, साधीच सुरी आण, ही नको ते मग.
हे नको का?
हा.
थांब, साधे आणते.
कुठला आहे हा?
डेझल हेल्थ काय चॉकलेट आहे ना?
हॅझलनट.
हा.
त्याला काय हे झालं? काय आहे हे?
त्याला काय नाही, मम्मीकडे जायचंय.
असं आहे काय?
हा, थोडी राहणार आहे पप्पा तुमच्याकडे येतो.
राहील लगेच हे.
त्याला तर तुम मम्मी
घे. त्याला घे ना.
द्या.
चल. चला. माझ्याकडे.
येताना धबाधब धबाधब खाल्लेलं दिसतंय.
थोडं थोडंसं झालं. Happy birthday to, happy birthday to Dada.
चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Varun. Happy birthday to you.
झालं, हे पकड.
Happy birthday. त्याला काहीतरी वेगळंच वाटतंय बाबा. Happy birthday to you. हो हो हो.
झालं.
दे.
येस.
पण त्याला खाऊ नाही घालता येणार आता.
नाही, त्याला नाही द्यायचं पप्पा.
Happy birthday. तुम्ही घाला ना त्याला. घे, हॅपी बर्थडे वरुण.
Happy birthday.
किती वर्ष झाला आता?
सॉरी.
40.
अयो,
खाऊ घाल तिला.
मला तर खाऊ का?
बापरे.
आवडला? मी टेस्ट केला आधी, मगच आणला. ते पण आम्ही टेस्ट देत नाही कोणाला, म्हटलं मला द्या. ते नाही का त्या त्या मुलीवर होती त्या. देऊ बाप्पा तुम्हाला थोडासा?
मी थोडासा दे मला. मी आता जायचंय मला लगेच. तेवढा नको देऊ, छोटा दे.
पप्पा, एवढं काहीच नाही त्याच्यामध्ये.
ए, जायचंय.
एवढा तर खा पप्पा, एनर्जी यायला पाहिजे ना बोलायला. अरे बाळा, तू नाही खाऊ शकत बाळा, तू छोटा आहे अजून त्याच्यासाठी. मस्त आहे.
केकची चॉईस
ठीक आहे.
काय ठीक होती?
या, ठीक ठीक आहे.
जायच्या आधी केवढं चांगलं नाही चांगलं नाही, मी म्हटलं अरे मी बरोबर आणलं, टेस्ट करून आणली प्रॉपर.
ठीक आहे.
का रे अहो उगाच गोष्ट यायच्या आधी.
त्याच्यानंतर रडला ना.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी खाते केक. केक कोणाचा आहे? ऑब्विसली आज आहे वरुणचा बर्थडे, सो त्याच्यासाठी मी सरप्राईज केक आणलेला. असा काहीसा
होता.
आहे, होता काय असा काहीसा केक आहे आणि खरंच सुंदर केक आहे. मस्त.
चला.
अर्ध्या तासामध्ये मी एवढ्या लांब चालत पण गेली, केक घेऊन पण आली, कारण पप्पांची 7:15ला शार्प मीटिंग असल्यामुळे मला त्याच वेळेमध्ये सगळं हे का सो फास्ट फास्ट केली, फास्ट फास्ट आली.
कापू द्या जरा. या.
पप्पा शर्ट तरी दुसरा घालायचा. वरून घेऊन थोडासा केक, थोडा केक घे ना.
हा घेतो ना, थांब ना जरा.
मस्त आहे. तो माझं असं होतं, कारण मी जाते 7 ते 8 वॉकला आणि 7 ते 8 वॉकला गेल्यानंतर 8 ते 9 किंवा 8:15 ते 9:30, 8:45, 9:30पर्यंत वरून जातो आणि बेबी झोपलेला असतो, त्याच्यामुळे त्याच्यासोबत केक कटिंग होत झालं नसतं मॅनेज.
मला झोप पण येते.
कोणाला नको झोपू, त्याच्यामुळेच मी असं ठरवलं की केक आधी कट करून घ्यायचं.
मी कुठं झोपतो?
एवढं काही रेडी वगैरे झालं नाही, पण ठीक आहे, काही हरकत नाही. केक कटिंग महत्त्वाचं होतं त्याचं. सो म्हणून, आणि पप्पांनाही मीटिंग होती आणि त्यांची मीटिंग जवळजवळ 9, 9:30पर्यंतही चालू शकते ते बोलले होते. मग हाच एक पिरियड होता की आम्ही सगळे एकत्र होतो, म्हणून मी आत्ता केक कटिंगचं हे मॅनेज केलं. म्हणजे असं सगळ्यांना जमवून आणि फास्ट फास्ट चालत चालत गेली आणि फास्ट फास्ट केक पण घेऊन आली. आता वरूनचं असं म्हणणं होतं की मला तो केक नको आहे, म्हणजे कुठला मंजुनन्सवाला. पण मी तिथे गेले, तो टेस्ट केला. त्याचं असं म्हणणं होतं की तो केक व्यवस्थित नाही लागत वगैरे वगैरे, पण खरंच छान लागला. आवडला ना तुला?
हम्म.
मग ते महत्त्वाचं आहे. म्हणजे छान झालं, सगळं छान झालं. केक पण कटिंग झाला मस्तपैकी. आणि आता काय टेन्शन नाही, सगळे ज्याचे त्याच्या काम. तो हाय वरून गेलाय चालायला, आज त्याचा बर्थडे होता. आम्ही आज काय बाहेर गेलो नाही, नंतर प्लॅन करणार आहे, कारण पप्पा नाही आहे, पप्पा मीटिंगला त्यांना जवळजवळ 9 वाजतील आणि मग इतकं लेट जेवायला जाणं, बेबीचं झोपायचं वगैरे टाईम होतो. सो त्याच्यामुळं तो प्लॅन कॅन्सल केला. आणि आता म्हटलं बेबीला असं त्याला प्रॅममध्ये ठेवलं आणि म्हटलं ट्राय करते की त्याचं फेवरेट बनवायचं. आणि त्याला भजी हे खूप आवडतात, कांदा भजी आणि बटाटा भजी. सो तो यायच्या आधी माझ्या ह्या गोष्टी सगळ्या व्हायला पाहिजे. सो मी पटपट करून घेते, कारण माझ्याकडे टाइम थोडाच आहे. कारण पाऊसा जर तो जर राहिला नाही आणि तो जर रडायला वगैरे लागला तर मग काय खरं नाही आहे. म्हणून तो यायच्या आधी, भूक लागायच्या आधी माझं व्हायला पाहिजे. हो, डॅडा यायच्या आधी डॅडाला सरप्राईज करणार आहे ना आपण. त्याची फेवरेट भजी बनवणार ना डॅडाची, हो ना बाबू? डॅडाची फेवरेट भजी बनवणार आहे मम्मा. सो तो चालला गेला, त्याला म्हटलं तू जा, तोपर्यंत मी त्याने सोयाबीन करून ठेवली आहे, म्हणजे बॉईल करून ठेवली आहे, जास्त केली. तो म्हटलं मी जास्त केली आहे, छान मसाल्याची वगैरे कर. मला काहीच आयडिया नाही आहे की असं काही प्लॅन करते. सो let's बघू त्याचे कसे एक्सप्रेशन्स असतील ते. ला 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 ला. आई माझी कुटी काय करते, कुटी काय करते बी? डॅडासाठी सरप्राईज करते मम्मा, प्लीज भाऊ, डॅडासाठी सरप्राईज करते ना मम्मा, डॅडासाठी. हो. हो, डॅडासाठी बनवते. मम्मा लव डॅडा, डॅडा लव औ, औ लव मम्मा, असं काहीतरी म्हणत राहावं लागतं तरच ते सक्सेसफुल होईल, अदरवाईज काय खरं नाही. आऊ लव मम्मा, मम्मा लव डॅडा, डॅडा लव आऊ, आऊ लव मम्मा. है ना बाबू? बापरे, अरे खूपच सोयाबीन शिजली आहे. भाजी पण संपवावं लागणार आहे. मम्मा काय बनवते डॅडासाठी? सरप्राईज आहे ना? हो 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 हो.
तुला खेळायला वाटी दे, ठीक आहे. ओवा चिक्की ह्याच्यामध्ये टाकायला मस्त स्मेल येतो ओव्याचा. रेडी. त्याला आलू पकोडा आणि कांद्याची भजी खूप आवडतात. मी जेव्हा कॉलेज म्हणजे जॉब करायची ना, तर मी काय करायची, ऑफिसवरून आल्यानंतर मला ना मेस मी लावून होते, कारण मला मेसचं अजिबात आवडायचं नाही. सो माझ्याकडे एकच होतं, बटाटा भजी कांदा भजी पटपट बनवायची आणि दाल राईस लावून द्यायची कुकरला आणि तोंडी लावायला म्हणून भजी बनवायची. सो माझं हे फेवरेट जेवण होतं. मसाल्याची वगैरे कर, मला तिखट खायची इच्छा आहे असं बोललाय तुम्हाला. म्हटलं ठीक आहे करते. त्याला काहीच आयडिया नाही की मी असं काहीतरी आज बनवेल म्हणून, काहीच आयडिया नाही आहे त्याला. थोडं मस्त पकोडे मस्त गरम गरम. काय झालं बब्बू, खाली पडली का? चाललंय बनवायचं काम. त्याला हे खूप आवडतं, I know, and he loves थोडं थोडं पोटॅटो पण. हो हो, तू खाली का पडतो बाळा? मग ते खाली पडलं की मला सारखं सारखं तुला द्यायला लागेल ना. हो हो, तुला दाल भात्या कुणाला खायच्या? दाल भात्या कुणाला खायच्या? आवेशला. धर बाबू, कुकी कुकी दाल भाता.
ओ Mamma love you, Avu love mamma, mamma love you, Avu love dada, dada love mamma, mamma love Avu, Avu love Aba, Aba love dada. एक मोठ्या जंगलामध्ये एक होता राजा आणि एक होती. परफेक्ट. या गरमागरम भजी खायला सगळे, जे माझे सगळे लोक आहेत त्यांच्यासाठी या खायला. आऊचा असा घरगुती बर्थडे सेलिब्रेट करायला या. आता कांद्याचे टाकते करतीये. आता काय हा राहत नाही, वाटलं होतं राहील थोडा वेळ. हा काय राहत नाहीये, त्याच्यामुळे मला आता त्याला असं घेऊनच करायला लागेल. बाळा माझा हात दुखतो रे. भीती वाटते बाबा.
सो आता पप्पा आले जस्ट आणि तोपर्यंत आऊचं जेवण वगैरे मी पटकन त्याला घालून दिलं सगळं. छान झालं त्याचं जेवण आणि पप्पा त्याला घेऊन गेले. तोपर्यंत मला पप्पाचं ताट बनवून द्यायचं आहे. आणि सकाळी काकूंकडनं अशी मुगाची डाळ करून घेतली होती कांदा वगैरे घालून, जी की आता पप्पांना तोपर्यंत जेवायला देते, कारण खूप लेट नाही जेवण करत, तोपर्यंत त्यांचं जेवण होऊन जाईल. तुम्ही म्हणाल की लेट ते जेवणार, पण प्रॉब्लेम कसा आहे, त्यांना त्यांच्या वयानुसार त्यांना लवकर जेवलेलं बेटर आहे. त्याच्यामुळं मग आधी त्यांना जेवण देते आणि मग आमचं चालूच असतं. आम्हाला लेट झालं तरी चालतं, पण त्यांना लेट नको व्हायला जेवायला. सो अशी मुगाची डाळ काकूंनी सकाळी बनवली होती, अशी छानपैकी गरम केली आहे, पप्पांना देते. आणि त्यांचं जेवण वगैरे होईपर्यंत बेबीला तोपर्यंत मी बघते, असं आम्ही करतो. त्यांचं ताट देऊन येते. भाजी टाकून घ्यायची आहे, म्हणजे मग मी आवडीला घ्यायला घेऊन घ्यायला जाऊ शकते. पण आता काय करून येणार. मी रिलायन्समधून आणले होते आणि खरंच सुंदर आहे. काळा मसाला आणि किचन बेबीचा असं मस्त खेळायचं चालू आहे इथे. काय
भजे भजे भजे.
बरं मी जेवू का आता?
जेव ना.
वाजलेले आहेत आणि माझं सगळं आवरलेलं आहे आणि आता वरूनचं त्याचं जेवण वगैरे आणि बाकीच्या गोष्टी चालेल. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. सो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करा. सो चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.